शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी आणि भरघोस उत्पादन वाढीसाठी कांदा पिकाला दुसरा महत्त्वाचा खताचा डोस कधी द्यावा, कोणता द्यावा त्याचीच माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या पावसाळ्या हंगामामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी पावसाळी कांदा पिकाची लागवड केली आहे आणि हा कांदा पीक आपलं पहिला खताचा डोस झालाय, पहिली फवारणी झाली, तणनाशकाची फवारणी झाली, कांदा पीळ आला होता याच्यावर देखील फवारणी झाली. पण कांदा आपला पस्तीस ते चाळीस दिवसांच्या दरम्यान असेल त्या टायमिंगला हा दुसरा महत्त्वाचा खताचा डोस द्यायचा. हा देतेवेळी नेमकी कशा पद्धतीने नियोजन झालं पाहिजे, कोणता खताचा डोस दिला पाहिजे आणि या खत व्यवस्थापनामुळे होणारे जबरदस्त फायदे, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही देखील कांदा पिकाची लागवड केली, आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पीक पस्तीस ते चाळीस दिवसांच्या दरम्यान झाल्यानंतर म्हणजे तणनाशक फवारणी झाल्यानंतर जी आपण खुरपणी करतो ती खुरपणी झाल्यानंतर हा दुसरा खताचा डोस द्यायचा. हा देतेवेळी एक एकरसाठी प्रमाण सांगतोय, दहा सव्वीस सव्वीस हे जर घेत असाल तर एकरी एक बॅग घ्या. आता दहा सव्वीस सव्वीस तुम्हाला घ्यायचं असेल किंवा दुसरं खत घ्यायचं असेल तर आठ एकवीस एकवीस एकरी दोन बॅग यामध्ये घ्यायचे आणि यामध्ये घ्यायचे आपल्याला पीडीएम पोटॅश पन्नास किलो याप्रमाणे. तर यामध्ये सल्फर दहा किलो याप्रमाणे वापरायला विसरायचं नाही आणि प्लस यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे हे विसरायचं नाही. त्याचं कारण वातावरणामधील होणारा बदल आणि तुमच्या कांदा पिकाला दुय्यम अन्नद्रव्यांची जी कमतरता आहे ही भासली नाही पाहिजे, यासाठी मायक्रोन्यूट्रन यामध्ये अवश्य घेणं गरजेचं आहे. तसेच काही शेतकरी म्हणतील की आम्हाला हुमणीवर देखील नियंत्रण मिळवायचे किंवा लाल मुंग्या देखील आहे, तर आपण यामध्ये सल्फर मिलचं इमारा हे देखील यामध्ये घेऊ शकतो आणि हाच कांदा पिकाला दुसरा महत्त्वाचा खताचा डोस देऊन तुम्ही कांद्याची रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढू शकता. पण ह्या दुसऱ्या खत व्यवस्थापनामुळे होणारे जबरदस्त फायदे, दांडमांड पोगरजाड होणार आहे, खाली साईजला देखील मदत होणार आहे आणि एकंदरीतच पातींचा फुटवा जेवढा तेवढाच खाली कांद्याची पत्ती जो लेयर म्हणतो तर हा जास्त प्रमाणे वाढणार आहे. रंग, वजन, आकार, चकाकी ही देखील वाढणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा. कांदा पिकाची लागवड केली, तुमचा कांदा किती दिवसात झालाय कमेंट्स खाली करायला विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.